नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. या व्हिडिओमधील एक ना एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. सेंद्रिय शेतीसाठी अमृतभूमी प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर कर्नाटक या राज्यामध्ये आहे. Next, T A M S अडतीस, टी ए एम एस अडतीस एकवीस या कोणत्या पिकाच्या जाती आहेत? तर सोयाबीन या पिकाच्या जाती आहेत. नेक्स्ट, मधुराजा ही मक्याची जात कशासाठी उपयुक्त आहे? तर स्वीट कॉर्न यासाठी मधुराजा ही मक्याची जात उपयुक्त आहे. नेक्स्ट, तुरीच्या वांज रोगाचा प्रसार कोणत्या कीटकामुळे होतो? तर कोळी या कीटकामुळे होतो. नेक्स्ट, थायरम हे बुरशीनाशक कोणत्या गटात मोडते? तर कार्बोमेट या गटामध्ये थायरम हे बुरशीनाशक मोडते, थायरम हे. नेक्स्ट, परभणी मोती, परभणी ज्योती या कोणत्या पिकाच्या जाती आहेत? तर रब्बी ज्वारी या पिकाच्या ह्या जाती आहेत. नेक्स्ट, वर्षभरात किती पाऊस पडणाऱ्या प्रदेशाला चांगल्या पावसाचा प्रदेश म्हणतात? तर पाचशे ते हजार मिमीपेक्षा अधिक याला म्हणतात. नेक्स्ट, कार्बेंडाजिम हे काय आहे? तर हे एक बुरशीनाशक आहे. नेक्स्ट, मातीच्या एकूण आकारमानाच्या किती टक्के मातीचा घनरूप घटक असतो? तर एकूण पन्नास टक्के एवढा घनरूप घटक असतो. नेक्स्ट, एक पण सेमी मातीचे वजन किती ग्रॅम असते? तर दोन पॉईंट पासष्ट ग्रॅम एवढे असते. नेक्स्ट, जमिनीची घडण म्हणजे काय? तर मातीतील रेती, पोयटा व चिकणकण यांची वैशिष्ट्य मांडणी विशिष्ट मांडणी म्हणजेच जमिनीतील घडण होय. नेक्स्ट, भारतातील हवामानशास्त्र विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर भारतातील हवामानशास्त्र विभागाचे मुख्यालय हे पुणेमध्ये आहे. नेक्स्ट, पिकांच्या वाढीसाठी सर्वसाधारणपणे किती सामू असलेल्या जमिनी चांगल्या असतात? तर सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच एवढ्या सामू असलेल्या जमिनी चांगल्या असतात. नेक्स्ट, क्षारपड जमिनी सुधारण्यासाठी कोणत्या तणाचा उपयोग होतो? तर पिवळा धोत्रा या तणांचा उपयोग होतो. नेक्स्ट, कोणत्या तणाचा उपयोग शोभिवंत वनस्पती म्हणून केला जातो? तर पानेरी या तणाचा उपयोग शोभिवंत वनस्पती म्हणून केला जातो. नेक्स्ट, मायकोरायझा जीवाणू खत खताद्वारे जमिनीतील कोणते खत पिकांना पुरविले जाते? तर स्फुरद हे खत पुरविले जाते. नेक्स्ट, पिकांच्या वाढीसाठी लागणारा मुख्य अन्न अन्नघटक कोणता? तर नत्र हा पिकाच्या वाढीसाठी लागणारा मुख्य अन्नघटक आहे. नेक्स्ट, जमिनीतील क्षारता मोजण्याचे सूत्र कोणते? तर क्षारता विद्युतवाहक गुणिले झिरो पॉईंट झिरो चौसष्ट हे आहे. नेक्स्ट, हवा आणि पाण्याच्या माध्यमातून विकास कोणत्या अन्नद्रव्याचा पुरवठा होतो? तर कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन या अन्नद्रव्याचा पुरवठा होतो. नेक्स्ट, कोणत्या नत्रयुक्त खतात नत्र अमाइड स्वरूपात असते? तर युरिया या नत्रयुक्त खतात नत्र हे अमाइड स्वरूपामध्ये असते. नेक्स्ट, सूर्याच्या उष्णतेमुळे होणारे बाष्पीभवन रोखण्यासाठी कोणत्या रसायनाची फवारणी करतात? तर केओलिन या बाष्पीभवन रोखण्यासाठी या रसायनाची फवारणी करत असतात. नेक्स्ट, कोणत्या कीटकनाशकाच्या वापराने संपूर्ण पीक किडीसाठी विषारी बनते, त्यामुळे किड्याचा नाश होतो? तर आंतरप्रवाही विष बनते, त्यामुळे किड्याचा नाश होतो. नेक्स्ट, मुरघासमध्ये पाण्याचे किती प्रमाण असते? तर एक व दोन म्हणजेच phorate ten G, carbofuran three G एवढे असते. नेक्स्ट, मुरघासमध्ये पाण्याचे किती प्रमाण असते? तर एकूण तीस टक्के एवढे प्रमाण असते. नेक्स्ट, लोखंडी जाळीमध्ये दगड गुंडाळून पाणी जडवण्यासाठी नाल्याच्या पात्रात ठेवले जाते, या प्रकारच्या बंधनास काय म्हणतात? तर गॅबियन बंधारा असे म्हटले जाते. नेक्स्ट, जमिनीतील कोणते पाणी मातीपासून सहजासहजी वेगळे होत नाही? तर जमिनीतील आयताशोषी जल हे मातीपासून सहजासहजी वेगळे होत नाही. इथे माती आहे. नेक्स्ट, बुरशीचा नायनाट करणारे बुरशीनाशक कोणते? तर कॅप्टन हे बुरशीचा नायनाट करणारे बुरशीनाशक आहे. नेक्स्ट, कापसावरील लाल्या रोग कशामुळे होतो? तर वनस्पती विकृतीमुळे कापसावरील लाल्या रोग होतो. नेक्स्ट, कार्निया हा भक्षक कीटक कोणत्या किडींच्या नियंत्रणासाठी उपयुक्त नाही? तर बोंडअळी यासाठी हा उपयुक्त नाही आहे. नेक्स्ट, सूर्यप्रकाशाचा प्रभावी वापर करून सर्वाधिक कार्बोदके निर्माण करण्याची क्षमता असणारे तृणधान्य कोणते? तर मका हे सर्वाधिक कार्बोदके निर्माण करण्याची क्षमता असणारे तृणधान्य आहे. नेक्स्ट, शेळीचे वय कशावरून ओळखले जाते? तर शेळीचे वय हे त्यांच्या दातावरून ओळखले जाते. नेक्स्ट, राज्यात क्रॉपसॅप प्रकल्प कोणत्या वर्षापासून राबविण्यात येत आहे? तर हा प्रकल्प दोन हजार नऊ ते दहापासून राबविण्यात येत आहे. नेक्स्ट, कीटकनाशकाचा विषारीपणा कोणत्या एककात मोजला जातो? तर एल डी पन्नास टक्के ने मोजला जातो. नेक्स्ट, मिश्र पिकामुळे कोणत्या पक्षावर नियंत्रण आणता येते? तर पोपट या पक्षावर मिश्र पिकामुळे नियंत्रण आणता येते. नेक्स्ट, भारताचे प्रमुख अन्न पीक कोणते आहे? तर भारताचे प्रमुख अन्न पीक हे भात आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रात कडधान्य पिकात कोणत्या पिकाचा प्रथम क्रमांक आहे? तर महाराष्ट्रामध्ये तूर या कडधान्य पिकात तूर याचा प्रथम क्रमांक आहे. नेक्स्ट, हरभरा पिकाच्या पानावर कोणता आम्ल असते? तर हरभरा या पिकाच्या पानावर मॉलिक ॲसिड असते. नेक्स्ट, सेंद्रिय शेतीसाठी अमृतभूमी प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक राज्यामध्ये आहे. सॉरी, हे रिपीट प्रश्न झालेला आहे. नेक्स्ट, राष्ट्रीय दुग्ध व्यवसाय संशोधन केंद्र कोठे आहे? तर करनाल हरियाणा येथे राष्ट्रीय दुग्ध व्यवसाय संशोधन केंद्र आहे, करनाल हरियाणा या ठिकाणी. नेक्स्ट, जैवतंत्रज्ञान विद्यापीठाची स्थापना कोठे करण्यात येणार आहे? तर जैवतंत्रज्ञान विद्यापीठाची स्थापना ही ठाणे येथे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.